हाय आता फोटोग्राफर वेगळोच. आपल्या सोबत अमोल दादा, अमोल दादा पण व्हिडिओ करता, ब्लॉग करता त्याचं. कोण कोणते आहेत?
टी शर्ट आपल्याकडे नायसो करून टाकी ना, हॅशटॅग कोकण करा, हे बबन्या कम टू कोकण.
नाहीसं करून. मंडळी तुम्ही बघू शकता देव येतात मिठबावचं रामेश्वर आणि जवळजवळ तीनशे वर्षापासून भेट नव्हती झाली कुणकेश्वराशी आणि आता फायनली भेट झाली हा. सो तीनशे वर्षानंतर येईल हा भेटा, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी समुद्राच्या कुशीत असलेलं आपल्या कुणकेश्वर मंदिर. अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है.
पिक्चर अभी बाकी है.
Hello guys, welcome back our YouTube channel. So मित्रांनो, आता आपण जातो कुणकेश्वरच्या जत्रे आणि माझ्यासोबत आज सोनू दादा आणि सुजल. सो सुजल आता एक आतमध्ये गेलो आणि पुढे सोनू दादा. सोनू दादा हाय कर. काळोखामुळे दिसत नाही आणि काळोख आहे सगळीकडे. सो चला आपण जाऊया. यो सोनू हा आणि यो सुजल.
मला तर ओळखत असेल तुम्ही, मी तुमचा फेवरेट सुजल. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमची.
चॉकलेट बॉय. आणि काही जण तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक झाला मंदिराच्या इथे. Because देव येतात म्हणून जरा ट्रॅफिक झाला, थांबवलं नाही गाडी. त्या साईडनी देव जातील आणि तुम्ही बघू शकता की दादा सगळ्यांना सांगता गाडी मागे किंवा because देव येतात म्हणून जरा ट्रॅफिक क्लिअर करा. आणि ऑलमोस्ट आपण पोहोचत पोहोचलो होतो आणि आपण आता पोहोचलो. ट्रॅफिक खूप हा. सुजल उतारलो शेवटी कंटाळन कंटाळन. आणि हो सोनू दादा. आणि तुम्ही बघू शकता खूप असं ट्रॅफिक आहे.
चला आता आपल्याला लवकर लवकर देव बघायला दिसणार गाईज. इथे वाळूच वाळू असता
मग काय कुणकेश्वर
वर्षाचे बारा महिने.
ते बघ त्या साईडला काय आहे ते बघ, ती लाइटिंग वगैरे आहे ना तर
कुठे थंय आपली यात्रा
यात्रा. आणि हे पार्किंगसाठी हे केलेलं आहे ना चलो इकडे, आणि इकडे पार्किंगसाठी केलेलं साईडला.
पार्किंग. इथे इथे ग्राउंड आहे, इथे मॅची बिची टुर्नामेंट असतात मोठे मोठे. तर सध्या ते पार्किंगसाठी आहे, बट तिथे मोठे टुर्नामेंट असतात.
हा टुर्नामेंट असतं आणि त्या साईडला मंदिर आहे. ओके मंडळी तुम्ही बघू शकता देव येतात मिठबावचं रामेश्वर आणि जवळजवळ तीनशे वर्षापासून भेट नव्हती झाली कुणकेश्वराशी आणि आता फायनली भेट झाली हा. सो तीनशे वर्षानंतर येईल हा भेटा, तुम्ही बघू शकता.
सो मित्रांनो, आता आपण आतमध्ये जातो आणि आता आपण मिठबावचं रामेश्वर देव बघितलं. जवळजवळ तीनशे वर्षापासून भेट नव्हती झालेली आणि आता फायनली ती भेट झाली हा आणि देव भेटलो हा कुणकेश्वरा. आणि आता आपण चाललो आतमध्ये. सो चला जत्रा दाखवते तुमका. खूप मस्त असं माहोल क्रिएट झालो हा, because रामेश्वरचं देव इलो आणि गर्दी पण खूप होती आणि इकडे पण गर्दी खूप आहे. अजून खूप सारे देव येऊचे आहेत.
दोन हजार माणसं होते मिठबावचे
आणि मिठबावची दोन हजार माणसं होती इतक्या वर्षापासून देव येतो म्हणून.
आचरावाले दहा हजार काहीतरी होत माणसं.
ओके, आत्रेचं अजून इलो नाही ना?
नाही, आचराचा वेळ लागतो.
ओके, तो मिठबावचं इलो. सो आता आपण आतमध्ये येऊया, जत्रा फिराया आणि मस्तपैकी माहोल क्रिएट झालो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण मस्तपैकी कुणकेश्वरच्या जत्रे घ्यावा. तर मंडळी बघा असो माहोल हा. आता बाहेर हो म्हणून गर्दी इतकी नाही हा. आणि आता आपण आतमध्ये जातलो आणि ह्या साईडला सगळे आपला फन गेम्स वगैरे आहेत, जे आपण पाळणा वळणा काय ना काय म्हणत त्या साईडला. आणि इकडे मंदिर आहे. हा सो साखरेचो कापूस, लहानपणाची एक सुंदर अशी आठवण, आईस्क्रीम वगैरे. आणि सगळी ह्या साईडला दुकानं वगैरे लागली आहेत. आईस्क्रीमवालेच आहेत इथे सगळे मोस्टली. सो आता आम्ही जातो ह्या साईडला.
आणि मित्रांनो, ह्या साईडला समुद्र वगैरे हा तुम्ही बघू शकता आणि तिकडे मंदिर आहे समोरच. आणि इकडे सगळे गेम्स वगैरे आहेत, लहान मुलांचे खेळणं वगैरे, क- पाळणा वगैरे आहे सगळे तुम्ही बघू शकता. आणि इकडे हा समुद्र, हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं लुक आहे समुद्राचं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन आहे मंदिराचा आवारातला. आपण खूप मंदिराचा लांब आहोत, त्यामुळे प्रॉपर झूम करून क्लिअर मंदिर दिसत नाही. सो आताच व्लॉगची आपण सुरुवात केलो आणि इकडे सगळेजण बसले आहोत, तुम्ही बघू शकता समुद्राच्या बाजू. आणि ही मस्तपैकी शंकराच्या पिंडीचा डेकोरेशन केलेला. तर मंडळी, आपण फायनली कोकण काशीचा जो सोहळा असतो तिकडे आपण पोहोचलो आहोत मंदिराच्या इथे. आणि कुणकेश्वराच्या इथे आपण फायनली पोहोचलो आणि आता आपण चाललो आहोत आतमध्ये. खूप मस्त असं डेकोरेशन वगैरे केलंय, तुम्ही बघू शकता आणि खूप भारी वाटता. आणि इतकी गर्दी आहे, म्हणजे आता देव वगैरे येतले तर अजून जरा ते गर्दी होतली. सो चला बघूया अजून काय काय आपल्याला बघू भेटता. मस्तपैकी समुद्राच्या बाजूकच अशी दुकानं लागली आहेत, तुम्ही बघू शकता. ही सगळी खाण्याची दुकानं आहेत, इकडून सगळी खाण्याची दुकानं आहेत सगळी. आणि ह्या साईडला असं मंदिर आहे, बघू शकता, तुमका दिसत असाल. आणि ही आजी आहे, ती मको भाजता, मक्याचा कणीस. हे समुद्र मस्तपैकी व्ह्यू तुम्ही बघू शकता.
अवघ्या काही वेळातच जामसंडे गावची देवी, जामसंडे देवगड गावची देवी दुर्गा माऊली.
फक्त म्हणजे आता तर ह्यो व्लॉगची सुरुवात आहे, अजून खूप मजा मस्ती करू भेटतेली हा, खूप खूप मजा मस्ती करू भेटतेली हा, इतकी मी आज डॅम शुअरिटी देत आहे. सो चला, आणि आता आपण मंदिराच्या जवळ येलो आणि ह्यो असो मंदिराच्या आजूचो लुक हा, आजूबाजूचो मस्तपैकी समुद्राच्या कुशीत असलेलं आपल्या कुणकेश्वर मंदिर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ज्यांचं दर्शन वगैरे घेऊन झालं ते इकडे विश्रांतीसाठी बसलेली आहेत समुद्राच्या काठावर.
या ठिकाणी आगमन होत आहे, याची नोंद आपण सर्वांनी घ्यायची आहे.
मग तर फायनली गर्दीतून आम्ही आता पुढे येलो. आता इकडे रोड क्लिअर आहे पूर्ण, एवढी गर्दी नाही आहे आणि खूप गर्दी होती. सो आता आम्ही इलो, आता बघूया काय काय, आता पुढे जाऊया, दुकानं वगैरे बघूया. तुका हव्या तोंड दाखवसाठी माणसं का कारण वेगळाच सांगता तो.
नाही पोरा बिरा बघायला ओळखता नाही रे.
हा
असं तुमका वाटतं असतं पण तसं काय नसतं.
गॉगल बिगल घे, मास्क कसला घेतो. बंटी कांबळेचा शॉप हा वस्त्रकलाचा. चला आता आपण बघूया, त्याच्याकडे जाऊया. ये या दादाचा शॉप हा.
काय टी शर्ट
टी शर्ट कोण कोणते आहेत?
काय दा
टी शर्ट कोण कोणते आहेत?
टी शर्ट आपल्याकडे कॅटलॉग दाखवले ना बा. नायसो करून टाकी ना, हॅशटॅग कोकण करा, हे बबन्या कम टू कोकण.
नाहीसो.
लहान मुलांची तीनशे, मोठ्यांची चारशे.
ओके, साईजवर असतात ना प्राइस?
विचार हवे.
ब्लॉग बनवते. ओके
दादाच्या हाडा नाही.
बाय. हे दाखव ना जरा. ओके,
आता बरे उठायचं दुपारी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हॅशटॅग एका टी शर्ट वगैरेचे पॅटर्न आहेत. नायसो करून टाकेन, खूप वेगवेगळे असे पॅटर्न आहेत, तुम्ही बघू शकता. देवगड वगैरे, आणि हे सगळे गावचेच आहेत. Thank you दादा. बघताय व्हिडिओ तुझे, व्हिडिओ वगैरे बघताय, मस्त आहे.
धन्यवाद धन्यवाद, तुमचं सगळ्यांचा सपोर्ट असता खूप, त्याच्यामुळे.
चालेल, चल बाय. तुम्ही बघू शकता अशा साईडला सगळे युट्यूबर आहेत, इंस्टाग्रामवाले आहेत सगळे आहेत. आणि आपण आता वस्त्रकलामध्ये आहोत, जिकडे दुकान आहे, दादाचं शॉप आहे, जिकडे पूर्ण कोकणी म्हणजे कोकणच्या ह्याच्यामध्ये आपले टी शर्ट वगैरे भेटतात. आपण व्हिजिट देखील केलं आणि गौरीताई केला, इकडे अमोल दादा, असे सगळेजण असतात. सो अमोल दादा आहे का? अमोल मी कणकवली. हा, सो अमोल दादाचा फोन पण भेटलो. आता जाऊया आपण पुढे.
आहे ना गाडी आहे ना, सेल्फी चांगले येतं.
काढ काढ तो सेल्फी काढ.
आणि तो पुढे स्पीड करायचा आहे अशी आपल्याला विनंती आहे.
गौरी ताई हाय. ताई व्हिडिओ छान असतो तुझे. आजी कशी आहे? ओके. आता फोटोग्राफर वेगळोच.
देवा देवीबरोबर आलेल्या सर्व मानकरी मंडळाला एक विनंती आहे, कृपया या ठिकाणी आपलं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे.
आपल्या सोबत अमोल दादा. अमोल दादा पण व्हिडिओ करता, ब्लॉग करता त्याचं.
बाकीचे काय?
चला जाऊया, चलो.
पंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
<laughs>
देवगड जामसंडे गावची देवी दुर्गा रामेश्वर या देवीचं आगमन या ठिकाणी कुणकेश्वर भेटीसाठी झालेलं आहे. या देवी.
दादाचा वस्त्रकला असा ब्रँड आहे आणि त्याची मस्तपैकी मालवणी टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकतात. गौरीताई आणि दादा, आणि हा त्यांचा शॉप हा. तर मंडळी मस्तपैकी गौरीताई आणि सगळ्यांका भेटून खूप भारी वाटला आणि मस्त चांगले युट्यूबर आहेत, खूप मस्त वाटला. खूप प्रेमळ आहेत ते सगळीजण. म्हणजे असं पण नाही की फेमस वगैरे आहेत ते मग ते हे ॲटिट्यूड वगैरे काय नाही, खूप डाऊन टू अर्थ आणि खूप चांगले आहेत.
ॲटिट्यूड
व्हिडिओ वगैरे काढलो. आता आपण जाऊया पुढे. काय म्हणतो?
काय ते खाऊया.
खाऊया, नक्कीच खाऊया. आता आपण ऑलमोस्ट फिरलो, खूप वेळ फिरलो, आता काहीतरी नक्की खाऊया.
अरे बाबा अजून फिरायचं खूप आहे.
हा हो हो माहिती आहे माका.
ये तो ये तो स्टार्टिंग होय.
चला शॅम्पू ये तो अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है.
पिक्चर अभी बाकी है.
आता आपण इलो मंदिराच्या मागच्या साईडला. तुमका आता मंदिर जवळून दाखवतोय. मगापासून क्लिअर दिसत नव्हता because खूप सारी लाइटिंग आणि त्यामुळे प्रॉपर कॅमेरा कॅप्चर करत नव्हतो. सो तुमका मी पूर्ण दाखव. तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्यो देवळाजवळचो लुका, खूप जवळून लुका. आणि ह्या साईडला सगळे शॉप वगैरे लागले, समुद्र वगैरे. आणि आपण देवळाच्या मागच्या साईडला आता. आता खंय चाललो?
आपण चाललो आता आकाश पाण्या तिकडे.
ओके, आकाश पाळण्यात
आकाश पाण्याने बघणार त्याच्यात बसूयात पण
बसूया, बसाया, मजा वगैरे करूया.
त्याच्याआधी खाऊया.
हा पहिले पेटपूजा करूया, खूप भूक लागली ऑब्विसली.
जामसंडे
जाम ओके, जामसंडेतली दिर्बादेवी येता, जामसंडे देवगड या साईडची दिर्बादेवी येता, त्यामुळे गर्दी हा.
देवगड
ती पण कुणकेश्वराक भेटाक येता. असं खूप देव येवचे, सो त्यामुळे आज गर्दी हा.
नऊ नऊ इले.
नऊ देव आहेत, खूप गर्दी हा.
किती?
पन्नास रुपये आणि शंभर रुपये.
काय?
आपण मराठीत बोलतो. पन्नास रुपये आणि शंभर रुपये.
पन्नासचे तीन द्या.
माका समजत ना.
सुजला बसतोय याच्यात.
बसलं असेल.
अरे बस रे, ह्यानीच येऊ काय होतं, ह्यानीच येऊ काय होतं आपण.
पांढरी आपाची नाही म्हणून मी बसून. पेट्रोल नव्हतं ना माझ्या गाडीत म्हणून इलं ना.
हा हा तेच म्हणत होतं.
फेलो.
काय करूचा, जागच्या जागेवरच चालतले ते. ब्रेक फेल असले ते, ब्रेक फेल असले.
चावी लाव.
<laughs>
लावला, चावी लाव.
टेस्ट कशी आहे?
तुझ्यातले सांगतो कशी चांगली असा.
<laughs> चांगली असं ना? ए बाबा,
तुझे हे असे
असे शब्द वापरू नये.
माझ्या मनाला शुद्ध होत नाही.
तुझ्या खेच्यात बसाया.
थांब जरा, तो विचार चालू होता त्याच्या बसायला.
ओके ठीक आहे, बसूया आपण. चायला जा, पायनात बसायचा.
मेरे को नहीं भेटना है.
नाना पाटेकर. अरे पण त्याच्यामध्ये मधी बस, मधी बस, मधी बस.
मधी पण पहिलं पडला बिडला काय?
डरपोक असतो, बाकी काय नाही. कलिंगड वीस रुपये प्लेट.
ओके, आता पुढे जाऊया. इकडे सगळे पट्टे आणि टोपी वगैरे सगळे खेळण्यांची दुकानं वगैरे आहेत.
मार्क्स अरे मास्क ताबत होय घे.
वाव, सुंदर स्वामींचा फोटो आहे इकडे. बघू शकता, खूप सुंदर स्वामींचा फोटो आहे.
हॅलो हॅलो
आणि राधाकृष्णाची फ्रेम पण सुंदर आहे. कशी आहे राधाई? आणि स्वामींची ही वाली, ही वाली सातशे, सातशेची खूप मस्त आहे, तुम्ही बघू शकता. कसं आहे?
दीडशे रुपये
दीडशे रुपये इंच.
एक इंचाला.
ओके,
एक इंच म्हणजे एवढा ना, एवढा
इथनुसा दीडशे आहे. चल आता पुढे जाऊया.
दोन इंच एवढा.
हम्म,
देखो इसमें बाबू
कसे आहे ते? साडेपाचशे, साडेपाचशे सांगतात.
दुकान घालून घेतो ना कमी काय ते किती हवे?
चारशे पण नाही, साडेतीनशे पण नाही,
चारशे चारशे
जास्त होतात. हे कसे आहेत? हा,
ए भाई पुढे चल.
सेम सेम रेट आहे. पाचशे पाचशे सांगता, कमी नाही करत.
नाही कर चल मग तुझ्या थोडी आणला
हा
चल मग तुझ्या थोडी आणला त्याच्यामुळे.
ते चल थांब रे थांब. दादा कैसा है ये पिंक वाला? दो सौ सब. ओके, दोनशे रुपयाचे आहेत. चला आता पुढे जाऊया.
ज्यांचा कोणाचा असेल त्यांनी कृपया.
इकडे बांगड्यावाल्यांचं दुकान आहे.
तीन सांगतोय मी, खावचं काम कर.
आतमध्ये जा, आतमध्ये जा.
तीन सांगतोय मी.
तीन सांगितलं.
उचललं ना.
अरे अर्धा फिफ्टी फिफ्टी करून पिवा. दोनच सांग रे, नको उगाच कशाक तीन, दोनच सांग. तुमचं स्वागत आहे. भावना पोचल्या. पिवा पिवा, तोपर्यंत मी आराम करतो. सो फायनली मित्रांनो, आमचा ब्लॉग आता संपलेला आणि आमची शॉपिंग वगैरे झाली आणि ऑलमोस्ट जत्रा फिरलो आणि आत्ता पावणे तीन वाजलेत. जवळजवळ आम्ही साडे दहा अकराच्या दरम्यान इलो आणि आत्ता पावणे तीन वाजले, म्हणजे खूप वेळ आम्ही टाईम स्पेंड केलो, खूप फिरलो आणि आमका गर्दी पण खूप भेटली तितकीच, पण आता गर्दी नाही तितकी. सो आता आम्ही जातो. आजचं ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका आपल्या चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ बघू भेटेल. सो चला आता आपण घराकडे जाऊया. सोनू आता आता येता गाडी काढता. सो चला. आणि सुजल, कसं वाटली जत्रा फिरून?
मस्त. हे मी तुला विचारलं पाहिजे, तुला कसं वाटलं जत्रा फिरून?
चल माका मस्त वाटला, ऑफकोर्स मस्तच वाटला.
थंडी नाही पण इतकी.
पुढल्या वर्षी पण ये मग जत्रेक.
हो चल मग.
चला.
सोनू येतं का बघूया आता, वाट बघूया. खय आता हा इलो इलो इलो. सो फायनली आम्ही जातो आता घरात.
घरात.